आपल्या किचनमध्ये घोळीची भाजी करणार आहोत. मागे मी तुम्हाला घोळीची ताकाची भाजी दाखवली आहे. आज मी तुम्हाला घोळीची वेगळ्या प्रकारानं भाजी दाखव दाखवणार आहे. तर ते त्याच्यासाठी ही मी घोळ काढून आणली आहे. आता ही घोळ मी धुवून वगैरे घेतलेली आहे. आता मी त्याची पानं काढून अशी कोवळी कोवळीच आहे त्याच्यामुळे अशी काढून घेणार आहे आणि मग ती तुम्हाला चिरून पुढे पुढची कृती दाखवणार आहे. ही घोळ आत्ता उन्हाळ्यात शक्यतो खावी, कारण ती खूप थंड असते. या भाजीनं पोटही साफ होतं. अशी अत्यंत गुणकारी अशी भाजी आहे आणि महत्त्वाची थंड म्हणून भाजी ही खातात आत्ता उन्हाळ्यात. त्याच्यामुळे ही भाजी मी अशी सगळी आता निवडून घेते आणि त्याच्यापुढे पुढची कृती तुम्हाला दाखवते, मग काय काय करणार आहे ते. कुकरमध्ये ही मी चार तास चणा डाळ भिजवून ठेवली आहे. थोडी चणा डाळ आणि थोडीच त्याच्यात तुरीची डाळ अशी मी भिजवून ठेवली आहे. आता आपण कुकरला ह्या दोन्ही डाळी आणि ही भाजी असं छानपैकी शिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी आता हे ज्या मानानं आपली डाळ अस भाजी असेल त्या मानानं आपण डाळी वगैरे घालायच्या, म्हणजे ते आपलं प्रमाण आपण ठरवायचं किती घालायचं ते. ही शिजवताना सुद्धा मी त्याच्यात थोडंसं हळद आणि थोडा हिंग घालणार आहे. त्याचा एक वास पण छान येतो आणि भाजी पचायलाही मदत होते. कुठचीही भाजी शिजायला पचायला सगळ्यालाच मदत होते. तर मी याच्यात पाणी घालून घेणार आहे डाळ शिजण्या इतकी, आणि त्यावर आता ही मी भाजी घालणार आहे. ही भाजी शिजायला वेळ लागत नाही, पण डाळ शिजायला वेळ लागतो, त्याच्यामुळे चांगल्या तीन शिट्या काढून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला <clears throat> भाजीची कृती पुढची दाखवणार. ह्याच्यात दोन प्रकारची घोळ असते, एक जाड्या पानाची असते आणि ही एक बारीक पानाची. ही आमची बारीक पानाची आहे, पण ही आमच्याच बागेत इथे उगवलेली आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला हीच दाखवते. तर मी कुकर लावते आणि तीन शिट्या काढून घेते. ही घोळीची भाजी सुंदर शिजलेली आहे बघा, चांगली मिळून पण आली आहे, छान शिजलेली आहे. आता आपण ती फोडणीला टाकणार आहोत. किती सुंदर शिजली आहे बघा. यामध्ये आवडले तर शेंगदाणे पण लोकं टाकतात, शेंगदाणे, खोबऱ्याच्या कापट्या असंही टाकतात. मी काही टाकलेलं नाही आत्ता, मी फक्त चणा डाळ आणि तूर डाळ टाकलेली आहे भिजवून. आपली भाजी छान शिजलेली आहे. आता मी फोडणी तयार करते.
दोन चमचे तेल घातलंय. कांदा आणि लसूण टाकणार आहे, पण कांदा असाच टाकणार आहे आणि लसूणही हा जरा ठेचून घेणार आहे. ठेचून लसूण घेतला की त्याचा वास चांगला लागतो. जाडसर असा ठेचून घेणार आहे. ही फोडणी आपण तयार करतोय. तेल तापलंय, आता मी त्याच्यात मोहरी घातली. मोहरी आपली तडतडतीये. थोडं जिरं घालणार आहे. याच्यात जिरा पावडर घालतात, त्याच्यामुळे मी जिरं आत्ता अगदी थोडं घातलंय. आणि आता हा मी कांदा टाकणार आहे. पहिलं काय करणार आहे तर कांदा टाकणार आहे फोडणीला. कांदा टाकल्यावर त्यावर नेहमीप्रमाणे हळद. कांदा अर्धवट परतून होत आला की आता मी त्याच्यात लसूण टाकणार आहे. ठेचलेला लसूण. लसूण ठेचून घेतला की त्याचा वास छान येतो म्हणून. हे बघा, आता मी हे कांदा थोडा परतून घेतलाय, तर त्याच्यावर त्या लसणीच्या पाकळ्या, सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतल्या आणि त्या ठेचून घातल्यात. छान फोडणी, कुठच्याही भाजीला फोडणी चांगली झाली तरच पुढे भाजी चांगली होते, चव त्याची. त्याच्यामुळे भाजीची फोडणी ही महत्त्वाची. आता ह्या फोडणीवर थोडीशी जिऱ्याची पावडर टाकणार आहे, थोडी जिरा पावडर अशी टाकणार आहे, एक अर्धा अर्धा चमचा. त्याचा एक स्वाद वेगळा छान येतो. जिरा पावडर टाकली आहे, थोडीशी धना पावडर. म्हणजे इतर कोणतेही मी गरम मसाला वगैरे वापरणार नाहीये. अगदी साधी सोपी पद्धत दाखवतेय. अशीच जरी कांद्याची फोडणी करून डायरेक्ट शिजवली भाजी तरी सुद्धा ती चांगली होईल. आता मी तुम्हाला अशी दाखवते जरा वेगळ्या प्रकारानं. आता त्यावर तिखट घालणार आहे. तिखट आपल्या आवडीनुसार, तुम्हाला जितकं तिखट हवं असेल त्या मानानं. फोडणीत तिखट टाकलं की रंगही भाजीला छान येतो. आता एक दोन मिनटं ठेवून मी आपली भाजी, शिजलेली भाजी त्यावर फोडणीवर ओतणार आहे.
मस्त फोडणी आपली तयार झाली आहे. हिंग घातलेला आहे, पण पुन्हा थोडा भाजी शिजताना घातलाय, पण परत एक कणभर हिंग घालते. आता उन्हाळ्यात ही भाजी नक्की सगळ्यांनी करून खावी, कारण ती थंड भाजी आहे घोळ. यापूर्वी मी ताकाची सुद्धा दाखवलेली आहे, तीही तुम्ही पुन्हा बघा आणि करून बघा. भाजी चांगली घातलेली आहे, तर मी त्या फोडणीवर ओतणार आहे. मी भाजी घालणार आहे. हा हा सुंदर वास येतोय. तर आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी ओतायचं आहे. कुणा तुम्हाला जितकी घट्ट सैल आमटी भाजी एकच हवी असेल तसं त्या मनानं आपण ह्याच्यात पाणी ओतायचं. मी कुकर धुवून त्याच्यात पाणी घालणार आहे. तर आपली ही भाजी बाकीचं आता आपण सगळं घालायचं आहे. बाकीचं म्हणजे आता थोडीशी त्याच्यात चिंच घालणार आहे आणि थोडा गूळ, मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आपली भाजी आता ही उकळली की तयार तयार आहे. या उन्हाळ्यात सगळ्यांनी नक्की करून बघा घोळीची थंड भाजी. प्रकृतीला थंड, पोट साफ होतं या भाजीनं. अशी ही भाजी आपली तयार आहे. अशी ही आपली घोळीची पौष्टिक भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता ही मी कशी केली, काढली कशी, चिरली कशी, धु धुवून घेतली, ती चिरली, काढ पानं त्याची काढून कशी घेतली, हे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या उन्हाळ्यात ही भाजी नक्की करून बघा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि मला कमेंट बॉक्समध्ये भाजी करून बघितलीत की नक्की कळवा. धन्यवाद.